नवीन चव, नवीन रंग, बाजारासारखी चव घरच्या घरी लहान मुलांना आवडणारा फक्त दहा मिनिटात तयार होणारा उरलेला भात असेल तर ही रंगीत रंगीत कॉर्न बीटरूट फ्राय राईस नक्की करून बघा, तेही दहा मिनिटात. चला वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी वाडा कोलमचा राईस, जिरा राईस तो शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण शिजवलेल्या भातापासूनच रेसिपी करणार आहोत. इथे साहित्य घेतलं आहे मी. एक मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, आलं, लसूण आणि मिरची बारीक चिरून घेतलेले आहेत, पाव किलो बीट घेतलेले आहेत. तर आपण आधी हे कॉर्न शिजत घालूया. एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात हे मक्याचे दाणे घालून आपण हे भांडं गॅसवर शिजवायला ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि गॅस मीडियम आचेवर करणार आहोत. एक उकळी येईस्तोवर आपण बीटाचे साल काढून किसून घेऊया. इथे मी एकच बीट घेतलेला आहे. आता आपण याचं साल काढून किसणीने किसून घेणार आहोत. तुम्ही जाड बारीक कोणत्याही साहाय्याने खिसणीने खिसू शकता. इथे मी बीट खिसून घेतलेला आहे. एक कांदा कापून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया. तोपर्यंत आपले मक्याचे दाणे सुद्धा शिजून झालेले आहेत. गॅस बंद करूया आपण आणि गॅसवर कढई ठेवूया. दोन मोठे चमचे तेल घालणार आहोत कढईमध्ये आपण. आपल्याला भात जास्त प्रमाणात परतायचा आहे, त्यामुळे तेलाची क्वांटिटी मी जास्त घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशेबाने तेल किंवा तूपही घालू शकता, कारण हा राईस आपण मुलांसाठी करणार आहोत. तर इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊया. बारीक चिरलेलं लसूण, आलं आणि दोन चिरलेल्या बारीक मिरच्या त्या आपण या तेलामध्ये घालणार आहोत. छान तेलावरती आपण लसूण, आलं, हिरवी मिरची फ्राय करून घेणार आहोत. आधी आपण तेलामध्ये आलं आणि लसूण परतून घेणार आहोत. छान असे खरपूस भाजून घेऊन घेणार आहोत. छान हलवूया आपण. तेलामध्ये छान फ्राय होऊ द्या. आता आपण चिरलेली बारीक मिरची ती घालणार आहोत.
मंडळी, बाजारात फूड कलर वापरून जे राईस बनवतात ते खाण्यापेक्षा असा हेल्दी बीटरूट राईस खायला नक्कीच चांगला की नाही. आता आलं, लसूण आणि मिरची आपण छान तेलात परतून घेऊया. भात शिजवताना मी भातामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच हिशोबाने मी आता फक्त फोडणीपुरतं मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता छान परतून घेऊया. आलं लसूण आपलं बऱ्यापैकी छान तेलामध्ये भाजलेलं आहे, छान फ्राय झालेला आहे. आता इथे आपण एक बारीक चिरलेला कांदा तो या फोडणीमध्ये घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा बारीक किंवा उभाही चिरू शकता. इथे मी बारीक चिरलेला कांदा घालते. आता हा कांदासुद्धा आपण तेलावरती छान परतून घेऊया. छान असा हलवून घेऊया कांदा, एकजीव करूया सर्व. छान असा कांदा तेलामध्ये भाजून घेऊया आपण. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे. इथे आपला कांदा भाजून तयार झालेला आहे. आता आपण खिसलेलं बीट घालणार आहोत. सर्व बीट घालून घेणार आहोत आपण. आता हे बीट आपण तेलावर छान परतून घेणार आहोत. सर्व बीट आपण तेलामध्ये छान असं परतून घेणार आहोत आणि याच ते वा फोडणीमध्ये आपण त्याला शिजवून देणार आहोत. वरून पाणी घालणार नाही आहोत. असंच तेलावरती छान परतून घ्यायचं, कारण की खिसलेलं असल्यामुळे बीट लवकर नरम आणि पटकन शिजतं तेलावरच, वाफेवरच. तरीसुद्धा आपण इथे झाकण घालून एक दोन ते चार मिनटं शिजू देणार आहोत वाफेवरच. चार मिनटानंतर आपण झाकण काढून पुन्हा हलवून घ्यायचं. इथं आपलं पीठ बऱ्यापैकी शिजलेलं आहे. बीटाचा रंगही चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता आपण याच्यामध्ये शिजवून घेतलेला भात आहे तो आपण आधी मोकळा करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बातम बासमती राईससुद्धा घेऊ शकता. मी इथे वाडा कोलमचा जिरा राईस असतो तो घेतलेला आहे. इथे मी जेवढा राईस घेतलेला आहे तो दोन ते तीन माणसांच्या इतका घेतलेला आहे. तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवू शकता जेवढे तुमच्या घरात फॅमिली मेंबर्स आहेत तेवढे. तर इथे मी राईस काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये, तो आपण आता या कढईमध्ये घालणार आहोत. सर्व भात मी घालून घेतला आहे. आता आपण हा भात छान या फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. छान असा हलवून घ्यायचा. भात पूर्ण असा छान असा बीटरूटमध्ये परतून घ्यायचा. बघू शकता तुम्ही काय रंग आलेला आहे भाताला, अगदी फ्राईड राईससारखाच रंग दिसत आहे, पण हा नॅचरली किती छान कलर आलेला आहे बघा बरं भाताला. इथे आपण मिरे पावडर अर्धा चमचा घालणार आहोत. आता पुन्हा परतून घेणार आहोत. छान असा मोकळा मोकळा करून घ्यायचा पा भात एकदम मस्त असा परतून घ्यायचा, खूप छान लागतो फक्त घरातल्या साहित्यामध्ये. आता सगळ्यात शेवटी आपण कॉर्न घालणार आहोत. आता जास्त वेळ परतणार नाही आहोत आपण, थोडंसंच हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं बस. आता मंडळी घरच्या घरी हा इतका रंगीत असा सुंदर रंगाने चवीलाही खूप छान आणि मेन म्हणजे हेल्दी असा बीटरूट कॉर्न राईस कसा वाटला? मुलं तर आवडीनं खातात बरं, आणि रोजचा घरात फ्राईड राईस करण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं नक्कीच मुलांना आवडतं, जे की रंगाने आणि चवीला उत्तमच आणि हेल्दी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपी पूर्ण बघा. धन्यवाद.